बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव बाजारामध्ये. घोडेगावचे प्रख्यात व्यापारी अरुण दादा यांच्या दावणीवर आपण या ठिकाणी एंट्री मारलेली आणि यांच्याकडे पूर्ण म्हैसाण्या जातीच्या या ठिकाणी म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. अरुण दादा नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आज बाजारामध्ये?
आज आठ आहे.
आठ आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे मग?
हा, आता दोन विकलेले आहे, सहा बाकी.
दोन दिले गेले आहेत, आता सहा बाकी आहेत.
हा हा, बाजार फुल क्षमतेने भरलेला आहे आज.
बाजार कसा भरलेला आहे आजचा? बाजार चांगला भरलेला आहे.
हा, एकदम.
तर शेतकरी बांधवांना बाजारामध्ये खरेदी करताना कोणती दक्षता घ्यायची बरं?
काय सडमुख अंगपडी जो बोली देईन त्याच्याकडून घ्यायची आणि ताजी वेलेली म्हैस घ्यायची शक्यतो.
बरोबर, हो, बरोबर. आणि पावती वगैरे बनवण्याचा जरी सर आपण शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
पावती वगैरे बनवून देतो. काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर. तर आपल्याकडे आता एक नंबरची म्हशी काय किंमत लावली पण?
ही सांगितली एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे.
हा, हा मानपान होईल ना सगळ्यांचा.
द्या घ्यायला कशी होईल मग? मानपान होणार आहेत.
हा हा, सगळ्यांचा.
काय देईल दुधाला दोघा टाइमला आता?
सरासरी चौदा लिटर दोन टायमाचं दूध देते.
दोघा टाइमला चौदा लिटर देणार आहेत. किती अंदा आहे दुसऱ्या वेताला आहेत, म्हणजे जवान एकदम.
हा, दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्याच वेताची. हा, दुसऱ्या वेलेली खाली पिळून देऊ आपण तिला.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी वेलेली पाहू शकता आपण, पिळून देणार आहेत. कमीत कमी एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. त्यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. तुम्हाला आता म्हैस मागून दाखवतो मी. क्वालिटी पहा तुम्ही म्हशीची, म्हशी क्वालिटीची एक नंबर आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकतात. चांगल्या दुधाच्या म्हशी आहेत, बारा तेरा लिटर दुधाच्या म्हशी आहेत. एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त करणार आहेत त्या.
हा, सहा ते सहा म्हशी दाखवा आपल्या.
सात ते सहा म्हशी दाखवणार आहे तुम्हाला. ही बाजूची
हा हा, हिची एक लाख पंधरा हजार दुसऱ्यांदाची.
किती यंदा आहे? एक
सगळ्या आपल्या आज आहे ना, दुसऱ्यांदा माल आलेला आहे, दुसऱ्या वेताच्या.
दुसऱ्यांदा एकदम जवान आहेत.
हा
बरोबर. तर मित्रांनो एक लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहेत. आणि हे दुसऱ्या वेताला आहे.
हो, ही सरासरी चौदा लिटर दूध देईन, तेरा ते चौदा.
काय दुधाला असेल कॅपॅसिटी? चौदा असेल दोघा टाइमला.
हा,
बरोबर, तेरा चौदा लिटर असेल मित्रांनो दोघां टाइमला. ही बाजूची
ही एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. ही बी दुसऱ्या वेताला आहे.
हम्म हम्म
बरोबर. व्यवहारात बसल्यानंतर हिचे बी कमी जास्त होणार आहेत.
कमी कमी हो.
दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
ही तेरा लिटर, तेरा बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा आरामात देणार आहे ते.
हो हो.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या म्हशी आणि अशा दाममध्ये या ठिकाणी आपल्याला म्हशी भेटणार आहेत. व्यवहार चांगला यांचा आला, कोणत्याही शेतकरी बांधवांना कशाचा प्रॉब्लेम येणार नाही. आपल्याला अंगाची साडीची बोली करून या ठिकाणी पावती वगैरे बनवून आपल्याला खरेदी करून देणार आहेत ते. ही
ही एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायला आहे.
मोठ्या बापाची एक नंबर क्वालिटी.
ही एकदम मोठ्या मापाची.
काय दुधाची कॅपॅसिटी असेल?
ही सरासरी पंधरा ते सोळा लिटर चालू आहे.
पंधरा ते सोळा देणार आहेत. आणि किती अंदा आहे आता ही?
हा, ही दुसऱ्यांदाची.
दुसऱ्या वेताला आहे. दुधाला ही कमीत कमी पंधरा ते सोळा देणार आहेत.
आता तिला एक लाख चाळीस हजार रुपये मागणी झाली.
मागणी केलेली आहे आतापर्यंत, मग द्यायला मग फायनल मानपान होणार आहेत.
हा, थोडाफार इकडे तिकडे करून ती आता व्यवहार होणारच आहे आता फायनल.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आज त्यांच्या सकाळपासून दोन म्हशी दिले गेले आहेत. व्यवहार चांगला आहे म्हणून सकाळी लवकर म्हशी विक्री होतात. आणि त्यांच्या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या नावावर भरते महाराष्ट्राच्या बाहेरले पण शेतकरी या ठिकाणी येतात, कारण त्यांचा व्यवहार चांगला आहे. आणि दुधाला काय सांगितलं आपण?
ही पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा देणार. मित्र तुम्हाला मागून दाखवतो म्हशी मी, पाहू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तुम्हाला एक नंबरची म्हशी दाखवली मी, दुधाला एक नंबर आहे, क्वालिटीच्या म्हशी आहेत. शेतकरी बांधवांना पुरवडेल अशा दाममध्ये आपल्याला म्हशी भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो,
सगळ्या दाखवा सगळ्या.
हे पहा, ही क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
हे पहा, हे पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. जे आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असेल तर आपलं नाव नंबर सांगा.
अं, माझं नाव अरुण बोरुडे, पंच्याण्णव अठरा एकतीस चौसष्ट पन्नास.
बरोबर.
जे शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीच्या म्हैस घ्यायच्या असेल, जास्त दूध देणाऱ्या, तर आमच्याकडे संपर्क साधू शकता.
बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर तुम्ही मध्यंतरी म्हैस पाहिजे आ- आले तरी तुम्हाला गोठ्यामध्ये म्हैस मिळतील आणि खात्रीशीर म्हैस घ्यायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता.
हा आडे दिवस पण आले तरी गोट्यामध्ये खरेदी करून देणार. बरोबर. हो संपर्क साधा. बरोबर.
हा बाजार शुक्रवारी असतो.
हो.
घोडेगाव या ठिकाणी शनी शिंगणापूरपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे.
बरोबर. जे लांबचे शेतकरी येतात त्यांना शनी शिंगणापूरमध्ये राहायला व्यवस्था आरामात आहे.
हो, राहण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था केली जाते.
बर
खेड्यावर सुद्धा तुम्हाला म्हैस मिळतील.
मिळतील.
हा.
बरं. तर शेतकरी बांधवांनो, अरुण शेट्टींनी आपल्याला पुरेपूर माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधा. आजच व्हिडिओ पाहून मित्रांनो कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. शुक्रवारचा बाजार या अकरा जुलै दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत. कुठले शेतकरी बांधव, कुठले?
शेतकरी नाव सांगा.
नाव सांगा आपल्याला.
अं, धनाजी देवीदास जाधव,
धनाजी देवीदास जाधव, राहणार कुठले आपण?
लातूर.
लातूरचे आपण. आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून यांच्या नावावर तुम्ही आले तर तुम्ही आता ही म्हैस मागतायत, कशा भावाने मागतायत आता?
आता आमचा असा व्यवहार चालू आहे, मी एक लाख चाळीस हजार म्हणलो आणि भाऊ हे का एक लाख पंधरा हजार रुपये म्हणून राहिले.
हो, बरोबर. एक लाख पंधरा त्यांनी सांगितले, एक लाख चाळीस तुम्ही सांगितलेत.
हा, चौदा किलोची म्हैस आहे, दुसऱ्यांदा म्हैस आहे, प्युअर मोर आहे.
बरोबर. तिसऱ्या वेताला येता येईल, चौदा लिटर देणार दोघा टाइमला येता.
हा
बरोबर.
ते चालू आहे व्यवहार आमचा.
हा
हो हो हो
हे अरुण शेठ आहे
गाभण आहे बरं का?
गाभाने.
तिथं, त्यांच्या
हा, गाभण आहे.
किती दिवस घेणार आता मग?
माध्यमातून चालू आहे व्यवहार. आता आले दोन तीन दिवस घेईन ती सर.
दोन तीन दिवस घेणार आता ही. बरोबर.
बरं, आपल्याला केवढ्याला चालन दादा?
म्हणले दादा त्याला
एक लाख पंधरा हजार म्हणले.
नाही, एक पंधरा नाही भेटणार त्यांना, एक पस्तीस
मग
खर्च आहे दादा, मला खर्च
सांगितलेली
हा, आबा त्यांच्या मागे खर्च आहे.
आहे तो. नाही, मलाही खर्च आहे.
गाव कुठलं आपलं सांगितलं? लातूर.
लातूर, लातूर.
लातूर. ह्या बा निलंगा, निलंगा जवळ आहे का?
हा हा
हा बा. कालच गा- गाय दिल्या आपण तिथे सात आठ, बरं का. पण शेतकरी लांबून आले, त्यांचा विचार करा.
आहे ना, पण म्हैस मोठी पाहू राहिली ना ते, लय मोठी म्हैस आहे बाजारात एक नंबर म्हैस आहे.
तुमची म्हैस आहे. हा, जाऊ द्या, दोघा दोघाचा राहू द्या. तुमची एक चाळीस द्या बाई, एक लाख एकवीस हजार रुपयाला म्हैस द्या आणि मग मारा ताप.
वीस वीस म्हणले त्यांनी दादा, वीस ला घ्या म्हणले त्यांनी.
हा, नाही, जा जाऊ द्या, जाऊ द्या आता.
नाही
नाही नाही दादा, राहू द्या.
हा हा द्या,
जरा कमी.
चला करा आता, नावावर आले एवढे लांबचे ते शेतकरी, देऊन टाका.
चला जाऊ द्या. हा हा, या शिरसाट पाटील.
द्या करा,
काय नाही, ते ते सगळे व्यापारी राव.
हा द्या.
द्या, पोट पाणीवाले ते बी.
हा, थोड्या वेळ राहिलेला आहे सौदा.
नाही रे.
चल बघा. थांबा थांबा एक मिनिट. होईल का, होईल का? थांबलेत ते, थांबलेत, व्यवहार अडकलेला आहे, थांबा थोडा.
बरोबर. तर शेतकरी बांधव ही म्हैस मागतायत. शेतकरी बांधवाने मागितली एक लाख वीस हजाराला, समोरचा व्यापारी सांगतो एक लाख चाळीस हजार रुपये. कमीत कमी दोन तीन दिवस घेणार आहेत. मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे, दुधाला चांगली असेल दोघा टाइमला ही पाहू शकता आपण. हे पहा क्वालिटी वगैरे पहा, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी. जे आपण शेतकरी बांधवांना ही म्हैस खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला दुसऱ्या म्हशी खरेदी करायची असेल, आता हिचा व्यवहार आता चालू आहे, व्यवहार होणारच आहे, आता चालू आहे.
हा.
थांबा जरा. पंधरा हजार भाडं आहे त्याला.
चला घेऊन.